कृपा करून आंतरपीकवर लक्ष द्या. कृपा करून सर्वांनी आंतरपीकवर लक्ष द्या. कापूस लावत असेल तो खडधान्य, तूर, उडीद आणि मूग हे लावा. सोयाबीन प्रत्येकमध्ये ते ठरलेलं आहे. आपल्याला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. आपण ऑनलाईन तपासू शकतो, कृषी विभागाचे गाईडलाईन्स बघू शकतो आणि बातमी तयार करताना ते टेबल वगैरे दिलं काय लावायचं ते आपण करू शकतो. आंतरपीकवर कृपा करून लक्ष द्या. आपली त्याच्यामध्ये उत्पादकता पण वाढेल, उत्पन्न पण वाढेल, याचा खूप फायदा होईल. एक फार महत्त्वपूर्ण मुद्दा आहे, माझी कळकळीची विनंती याच्यामध्ये लक्ष द्या. दुसरी गोष्टी आहे, आपल्याकडे भरपूर शेतकरी आहे जो कुठल्याही प्रकारच्या किसान क्रेडिट कार्ड या शेती कर्ज घेत नाही. सबसिडी, शून्य टक्के व्याज, इतर भरपूर गोष्टी असताना ते घेत नाही. याच्यामध्ये मेजर कारण जो आपल्याला लक्षात आलेला आहे, निर्देशात आलेला आहे, सामूहिक गट. सामूहिक गट असल्यामुळे ते लोक याचा लाभ घेत नाही. भरपूर जण या लाभापासून वंचित आहेत. आता दोन याच्यामध्ये पर्याय आहे ज्याच्यासाठी माझी एक विनंती आहे. शेत सुलभ योजना आपण काढलेला आहे. शेत सुलभ योजना, त्याच्यामध्ये तुकडेबंदी कायद्यामध्ये जो शिथिलता करण्यात आलेली आहे, शेत सुलभ योजना तुकडेबंदी कायद्यामध्ये जो शिथिलता आणण्या आणण्यात आलेली आहे, त्या शिथिलताला आपण जरासा प्रयत्न करावा आणि ताबडतोब तुमचं नाव आपण त्याच्यामध्ये दुरुस्त करून देऊ आणि पिकाच्या म्हणजे म्हणजे वाटप झाल्यानंतर या गोष्टी आपल्याला मार्गे काढता येते. परंतु किसान क्रेडिट कार्ड घ्यावा. पहिला विषय आंतरपीक, दुसरा विषय कि, किसान क्रेडिट कार्ड, तिसरा बहुत महत्वपूर्ण विषय आहे की जो आपले शेतावर पाणी पडतोय त्या पाणी आपण कुठे ना कुठे म्हणजे काय होतं, ते पाणी बांधावर जाऊन जमा होतो. काही जण बांधा फोडतो आणि पाणी शेजारच्या शेतामध्ये टाकतो, वाद निर्माण होतो, पिकाचं नुकसान होतो, काही भाग नापीक होतो, म्हणजे तिथे पीक घेता येत नाही. तर या गोष्टीला मार्ग म्हणजे मार्ग काढण्यासाठी एक चांगलं सोल्युशन जो आहे, जलतारा नावाचा एक प्रकल्प आहे. अगर प्रत्येक शेतकरीनी तुमच्या शेतामध्ये नॅचरल स्लोपला लक्षात घेता, नॅचरल एलिव्हेशनला लक्षात घेता, स्थानिक टोपोशीटला लक्षात घेता, तुम्ही तुम्हाला डोळ्यांनी दिसतो की कुठे पाणी साठा जमा होतो, त्या ठिकाणी यदि आपण जलतारा बांधला पाच बाय पाच फुटाचा, त्याच्यामध्ये तीन कामगारांना पंधरा दिवसाच्या रोजगार हमीमध्ये मस्टर पण आपण काढून देऊ शकतो. फक्त ग्राम रोजगार सेवकांना संपर्क करायचा आहे. एक छोटा हे आपल्याला करायचे आहे. आंतरपीकसाठी सर्वांनी कृपा करून जलताराचा प्रकल्प आयदर रोजगार हमीमध्ये या स्वखर्चाने कृपा करून करा. हा पाच बाय पाच फुटाच्या प्रकल्पामुळे आपली मोठी प्रश्न त्या ठिकाणी सुटेल.